आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कदमवाकवस्ती चोरट्यांनी बंगला फोडला, ऐंशी तोळ्यांच्या सोन्याच्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रकमेवर मारला डल्ला. घरी कोणीच नसल्याची संधी साधून चोरट्यांनी बंगला फोडून घरातील सुमारे ऐंशी तोळ्यांच्या सोन्याच्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रकमेवर डल्ला मारल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना शनिवार दिनांक तीन रोजी पाच वाजण्याच्या सुमारास कदमवाकवस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील स्टार सिटी येथील लेन नंबर तीन मधील मातोश्री बंगल्यावर घडली आहे. रवींद्र जाधव असं घरफोडी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र जाधव हे आरोग्य विभागातून सेवानिवृत्त झाले असून ते कुटुंबासोबत स्टार सिटी येथील मातोश्री बंगल्यावर राहत आहेत. दरम्यान रवींद्र जाधव हे मागील दोन दिवसांपूर्वी त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. शनिवार दिनांक दोन रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास तीन चोरटे दुचाकीवरून आले. त्यांनी जाधव यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची दिशा बदलली. त्यानंतर चोरट्यांनी घराचा कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश केला आणि घरातील सुमारे तीन लाखांहून अधिक रोख रकमेसह अंदाजे ऐंशी तोळे सोने लंपास केल्याची प्राथमिक माहिती मिळते. दरम्यान चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके, पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू आहे.